याड्ड प्रेमी ग्रुप बिसूर तर्फे इफ्तार पार्टीमध्ये शाही पुलाव्याचे आयोजन. सध्या मुस्लिम समाजातील रमजान महिना सुरू आहे. हा रमजान महिना मुस्लिम समाजामध्ये पवित्र मानला जातो. रोजा हा मुस्लिमसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र सण आहे. यामध्ये मुस्लिम समाजातील लोक, पुरुष व महिला रोजा म्हणजे तीस दिवसांचा उपवास करतात. हा उपवास सोडण्यासाठी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जातं. त्यामुळे बिसूर येथील मुस्लिम समाजातील याड्ड प्रेमी ग्रुपतर्फे इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. ही इफ्तार पार्टी बिसूर येथील पीर बाहोद्दीन वली दर्गा येथील पटांगणावर करण्यात आली. या इफ्तार पार्टीमध्ये गुलाबजाम व शाही पुलावा बनवण्यात आला होता. याड्ड प्रेमी ग्रुपचे अध्यक्ष वसीम नदाफ यांनी दोन हजार अठरामध्ये पंधरा मित्रांचा ग्रुप बनवून ही इफ्तार पार्टी सुरू केली. आज या इफ्तार पार्टी सात वर्ष पूर्ण होत आहे. मुस्लिम अनुयायांचा हा मोठा सण रमजान महिना सुरू आहे. कडक ऊन आणि आर्द्रतेत लोक उपवास करून अल्लाची पूजा करत आहेत. एकीकडे वडीलधाऱ्यांचा उपवास तर दुसरीकडे लहान मुलांचा उपवास. प्रत्येक जण दिवसातून पाच वेळा नमाज अदा करतो. कुराण वाचनात व नमाज पढण्यात मग्न असतात. पहाटे चार वाजता शहरी म्हणजे जेवण करतात. तेरा तासांचा हा भर उन्हातला उपवास अन्न व पाण्याविना दिवसभर सायंकाळी सोडला जातो. त्यामुळे त्यांच्यासाठी हा इफ्तार पार्टीचा कार्यक्रम आयोजित केला जातो. या इफ्तार पार्टीमध्ये गावातील हिंदू समाजही सहभागी असतो. यावेळी या मंडळाचे अध्यक्ष वसीम नदाफ, कार्यकर्ते अय्यान मुजावर, ताहिर मुजावर, खलील मुजावर, आसिफ मुजावर, सोहेल मुजावर, समीर कवठेकर, इरफान मुजावर, जुबेर सय्यद, सद्दाम नदाफ, तोहिद नदाफ, राजू नदाफ, हाशम नदाफ, समीर नदाफ व दस्तगीर नदाफ खोतवाडी, अमन मुजावर, सुहेल मुजावर, अदनान मुजावर व इतर कार्यकर्ते हजर होते.
नमस्कार, माझं नाव खालिद मुजावर. सर्वप्रथम मी सर्वांना र पवित्र रमजान महिन्याच्या शुभेच्छा देतो व सालाबादप्रमाणे याड्ड प्रेमी ग्रुप बिसूर यांच्या वतीने आज विसावा रोजा संपन्न झाला. त्या विसावा रोजाच्या निमित्ताने अ, इफ्तार पार्टीचं नियोजन केलं होतं. तर यामध्ये याड्ड प्रेमी ग्रुपचे अध्यक्ष वसीम नदाफ व त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने शाही पुलावाचे जेवण व गुलाबजामचे जेवण जवळजवळ एक हजार लोकांचे नियोजन केले होते व यशस्वीरित्या ते पार पाडलेले आहे. आणि इथून पुढं आमचा याच्यापेक्षा अतिशय जोरात इफ्तार पार्टीचं नियोजन असणार आहे. तरी तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आमचं हे अ, कार्यक्रम असाच पुढे चालत राहावा हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पूर्ण पुनश्च एक वेळा पवित्र रमजान महिन्याच्या अ, आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी अ, इफ्तार पार्टीचे रोजा सोडण्याच्या वेळी आमच्या गावचे सरपंच सतीश निळकंठ, पोलीस पाटील अ, सतीश पाटील व गावातील प्रतिष्ठित सर्व सदस्य या ठिकाणी त्यांना निमंत्रण केले होते व त्यांनी आवर्जून उपस्थित राहिले. तरी त्यांचे याड्ड प्रेमी ग्रुपच्या वतीनं आम्ही त्यांचे दिलगिरी व्यक्त करतो. त्यांनी आल्याबद्दल, कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.